धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसानं हजेरी लावली आहे. सकाळपासून ढगाळ वातावरण असल्यानं कैरीच्या उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. भिवंडी आणि शहापूर तालुक्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. अशा वातावरणामुळे फळझाडं, भाजीपाला पिकांवर परिणामाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाची चिंता वाढली आहे. तसंच या वातावरणाचा नागरिकांच्या आरोग्यावरही मोठा परिणाम होतोय. उकाड्यानं हैराण झालेल्या सांगली जिल्ह्यामध्ये आज अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. सांगली शहरासह तासगाव, कवठे महांकाळ, मिरजेतील काही गावात जोरदार वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली आहे. दुपारपासून अधूनमधून हलक्या पावसाच्या सरी बरसल्या. रब्बी पिकांची काढणी झाली असली तरी द्राक्ष बागांना या पावसाचा काही प्रमाणामध्ये फटका बसू शकतो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये कालपासून दिवसभर ढगाळ वातावरण होतं आणि संध्याकाळी अचानक पावसाने हजेरी लावली. लोणार, सिंदखेड राजा, चिखली तसंच बुलढाणा तालुक्यातील काही भागात या पावसाचा जोरदार तडाखा बसला. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. गहू, कांदा, भाजीपाला यासह इतर पिकांचं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी पिकं आडवी झाली आहेत, तर काही ठिकाणी कापणीला आलेला माल सुद्धा खराब झालाय. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील पाचशे शेतकऱ्यांना सरकारने दिलासा दिलाय. मुरबाडमधील पाचशे शेतकऱ्यांना पणन हंगाम दोन हजार वीस एकवीस साठी प्रोत्साहन अनुदान मंजूर झालंय. या शेतकऱ्यांना अन्न व नागरी पुरवठा विभागानं एकोणऐंशी लाख एकाहत्तर हजार दोनशे ब्याण्णव रुपयांचं अनुदान आजच्या मंत्रिमंडळामध्ये मंजूर करण्यात आलंय. नवी मुंबईतील बाजारामध्ये गुढीपाडव्यानंतर हापूस आंब्याची मागणी वाढली आहे. त्यामुळे हापूस आंब्याच्या आवकमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. तर बाजारामध्ये रत्नागिरी आणि देवगडमधील हापूस आंबा मोठ्या प्रमाणावर दिसून येतोय. पणन मंडळाकडून नवी मुंबईमध्ये विकिरण सुविधा केंद्र सुरू करण्यात आलंय. भारतातील आंब्याला जगभरातून मागणी वाढत असल्यानं हे केंद्र सुरू केलंय. या केंद्रामुळे आंब्याच्या निर्यातीला चालना मिळणार आहे. तर अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जपान, अर्जेंटिना हा आंबा निर्यात होणार आहे. आजपासून कांद्यावर निर्यात शुल्क रद्द झालंय. कांद्यावर आता निर्यात शुल्क लागणार नाहीये. येत्या आठ दिवसांपूर्वी एक एप्रिल पासून कांदा निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला होता आणि त्यानंतर हा शुल्क रद्द करण्यात आलाय. त्यामुळे कांद्याची आवक वाढल्यानं गेल्या काही दिवसांपासून कांद्याचे दर कोसळलेले पाहायला मिळत होते. कोल्हापूर विमानतळापासून शहरापर्यंत शटल बस सेवा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आले सुरू करण्यात आली आहे. खासदार शाहू छत्रपतींच्या संकल्पनेतून ही बस सेवा सुरू करण्यात आली आहे. कोल्हापुरात येणाऱ्या पर्यटकांना विमानतळापासून शहरात जाण्यासाठी कोणतीच व्यवस्था नसल्यानं सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुरू करण्याची मागणी प्रवासी करतायत. सोन्या चांदीच्या दरामध्ये दररोज नवनवे उच्चांक होत आहेत. सोन्याच्या दरामध्ये एक हजार रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे सोनं नव्वद हजार सातशे रुपये प्रति तोळ्यावर पोहोचलंय. तर चांदीच्या दरामध्ये पाचशे रुपयांनी वाढ झाली आहे. त्यामुळे चांदी एक लाख एक हजार पाचशे रुपये प्रति किलोवर पोहोचली आहे.
ठाण्यामध्ये एकाच दिवशी सोळा हजार लाभार्थ्यांना घरकुलाची लॉटरी लागली आहे. लाभार्थ्यांच्या घरकुलांच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम ही सर्व ग्रामपंचायतींमध्ये आयोजित केला होता. तर पंधरा हजार दोनशे एकोणऐंशी लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित केला. त्यापैकी दोन हजार चारशे सत्याहत्तर घरकुलांचं बांधकाम सुरू झालंय. मुंबईतील जे जे रुग्णालयाचं नाव साता समुद्रापार पोहोचलंय. जे जे रुग्णालयातील दोन गंभीर शस्त्रक्रियांच्या व्हिडिओंना अमेरिकेत बेस्ट इंटरनॅशनल व्हिडिओ ॲबस्ट्रॅक्ट पुरस्कार मिळालाय. जगभरातून निवडलेल्या सात शस्त्रक्रियांच्या व्हिडिओमधून जे जेच्या दोन व्हिडिओंना एस पोडियम श्रेणीमध्ये पहिलं आणि तिसरं स्थान मिळालंय. परभणीच्या पालम तालुक्यातील केरवाडी ते शिरपूर रस्त्याची दुरवस्था झाली आहे. कंत्राटदारांना रस्त्याचं काम अर्धवट केल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्याच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी नागरिकांनी तीन एप्रिलपासून उपोषणाचा इशारा दिला. पुण्यातील वनाज ते चांदणी चौक या विस्तारित मेट्रो मार्गाचं काम लवकरच सुरू होणार आहे. त्याचबरोबर पौड रस्त्यावरील कचरा डेपोपासून लोहिया I T park पर्यंत दुमजली उड्डाणपूल उभारण्यात येणार आहे. याचा आराखडाही महामेट्रोनं महापालिकेकडे सादर केला. लातूर एसटी महामंडळाच्या ताफ्यामध्ये पाच अत्याधुनिक एसटी दाखल झालेल्या आहेत. जुन्या एसटी मोडीत निघणार असल्यानं एकूण दहा नव्या बसेस लातूर आगाराला मिळणार आहेत. पुणे शहराच्या मध्यवर्ती भागातील पेठांसह बहुतांश उपनगरांमध्ये गुरुवारी पाणी पुरवठा बंद असणार आहे. तर शुक्रवारी कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. जलवाहिनी दुरुस्ती आणि देखभालीसाठी महापालिकेनं निर्णय घेतलाय. दरम्यान पुणेकरांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन महापालिका प्रशासनाकडून करण्यात आलंय. ठाण्यातील तलाव, खाडी आणि विहिरीच्या पाण्याची गुणवत्ताही खालावल्याची माहिती समोर आली आहे. नाल्याच्या पाण्यामध्ये ऑक्सिजनची पातळी कमी आढळली आहे. तर ठाणे महापालिकेनं सादर केलेल्या पर्यावरण अहवालामध्ये पस्तीस तलावांपैकी बहुतेक तलाव हे मध्यम प्रदूषित असल्याचं आढळलंय. सोलापूरच्या सांगोल्यामधल्या यलमार मंगेवाडी गावातील टेंभू योजनेचा कालवा फुटला. योजनेतील स्थानिक अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानेच काही शेतकरी हा कालवा फोडत असल्याचा आरोप टेंभू योजनेच्या लाभार्थ्यांनी केलाय. कालवा फुटल्यानं पाण्याची मोठी नासाडी होते. अकोल्याच्या अकोट मार्गावरील वारुळा फाट्याजवळ दोन ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले. ट्रकचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. ठाण्यातील सीपी तलाव वागळे इस्टेट इथल्या डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा वेचत असताना जेसीबीचा धक्का लागल्यानं राजश्री जाधव यांचा जागीच मृत्यू झाला होता. मृत पावलेल्या महिलेच्या कुटुंबियांनी आर्थिक मदत आणि नोकरीची मागणी केली होती. त्यानंतर घनकचरा विभागाचे अधिकारी मनीष जोशी यांनी आर्थिक मदत आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर मुलाला नोकरी देण्याचं आश्वासन दिलंय. राज ठाकरेंच्या आदेशानंतर मनसैनिक ॲक्शन मोडवर आलेले आहेत. मनसेच्या कार्यकर्त्यांनी ठाण्यातील स्टेट बँकेच्या शाखेमध्ये लावण्यात आलेले हिंदी भाषेतील फलक हटवले. त्या ठिकाणी मराठी भाषेमध्ये फलक लावण्याची मागणी करण्यात आली आहे.
मुंबईच्या पवईमध्ये मराठीबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या सुरक्षा रक्षकाला मनसैनिकांनी चोप दिलाय. मनसैनिकांनी सुरक्षा रक्षकाला माफी मागायला लावली आहे. एका सुरक्षा रक्षकानं मराठी युवकासोबत वाद घालत मराठीविषयी वादग्रस्त विधान केलं होतं. मुंबई महापालिकेवरील प्रशासकीय कारभाराविरोधात मनसे आक्रमक झाली आहे. मनसे प्रतिपालिका सभागृह भरवणार आहे. यात विविध विषयांवर चर्चा केली जाणार आहे. लोकप्रतिनिधी नसल्यानं जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप मनसैनिकांनी केला आहे. पुण्यातील इंग्रजी पाट्यांविरोधात मनसे आक्रमक झाली आहे. कार्यकर्त्यांनी वाहतूक पोलिसांनी लावलेल्या इंग्रजी पाट्यांना विरोध केलाय. शहरातील लक्ष्मी रस्त्यावर या पाट्या लावण्यात आल्या होत्या. मनसैनिकांनी या पाट्या काढून टाकल्या. पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाला आणखी एक धक्का बसण्याची शक्यता आहे. मावळ मतदारसंघातील ज्येष्ठ नेते संजोग वाघेरे राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. मात्र सध्या याबाबत काही विचार केला नसल्याचं वाघेरे यांनी म्हटलंय. मनमाडला बहुजन समाज पार्टीनं धरणं आंदोलन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आलं. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा पोलीस कोठडीमध्ये पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झालाय. यातील दोषींवर कडक कारवाईची मागणी आंदोलकांनी केली आहे. पुण्याच्या राजगुरुनगर येथील पाण्याच्या टाकीवर चढून दोन तरुणांनी शोले स्टाईल आंदोलन केलं. नगर परिषदेने केलेली भरमसाठ करवाढीच्या विरोधात दोन तरुण आक्रमक झाले. यापूर्वी त्यांनी उपोषण केलं होतं. शंभूराजे देसाई यांना आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेतलं होतं. मात्र पंधरा दिवस होऊनही कोणताही निर्णय झाला नसल्यानं पुन्हा आंदोलन करण्यात आलं. राज्यांनी केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाला सोपवलेल्या आकड्यांनुसार पंचवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये तेरा हजार चौरस किलोमीटरहून अधिक वनक्षेत्रावर अतिक्रमण झालंय. हे अतिक्रमण क्षेत्र दिल्ली, सिक्कीम आणि गोव्याच्या भौगोलिक क्षेत्राहून अधिक असल्याचं समोर आलंय. अजूनही दहा राज्यांनी वन अतिक्रमणाचे आकडे दिलेली नसल्याची माहिती आहे. मुंबईतील लोकलच्या डब्यामध्ये जाहिरातींचे बेकायदेशीर स्टिकर्स लावण्यात येतात. या जाहिरातींद्वारे फसवणूक होण्याचीही शक्यता आहे. तरीही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप प्रवाशांनी केला आहे. यंदा नाशिक महापालिकेने आजवरच्या इतिहासातील विक्रमी वसुली केली आहे. दोनशे पंचावन्न कोटींची मालमत्ता कर वसुली करण्यात आली आहे. अभय योजना आणि बड्या थकबाकीदारांना नोटीस बजावून कारवाईचा बडगा दिल्यानं मोठ्या प्रमाणावर कर संकलन झालंय. पुण्याच्या आंबेगावात ब्रँडेड कंपनीच्या बनावट बाटल्यांची विक्री करणाऱ्या दुकानावर कारवाई पोलिसांनी छापा टाकला. यामध्ये मोठ्या प्रमाणावर बनावट माल जप्त करण्यात आलाय. दुकानदारावर गुन्हा दाखल केला आहे. या छाप्यामध्ये तब्बल सोळा लाखांच्या बनावट बाटल्या बाटल्या ज्या आहेत त्या जप्त करण्यात आल्या. सांगलीतील आष्टामध्ये एका दुचाकी चोरट्याला अटक करण्यात आलेली आहे. या चोरट्याकडून सात लाखांच्या बारा गाड्याही जप्त करण्यात आल्या, तर या आरोपीवर अकरा गुन्हे दाखल असल्याचं उघडकीला आलंय.